रामकृष्ण हरी भक्तीचा नाद या युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे आज आपण विठुरायाचे सुंदर चालीतील सुंदर असे अभंग ऐकणार आहोत भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास सावळ्या हरीची जागा हृदयात खास सावळ्या हरीची जागा हृदयात खास भक्तीच्या पुलाचा मला गुड येतो वास भक्तीच्या पुलाचा मला गुड येतो वास, वास। सावळ्या हरीची जागा हृदयात खास सावळ्या हरयची जागा हृदयात खास रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी मावलीचा अश्व किती भारी नाच करी मावलीचा अश्व किती भारी नाच करी भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास भक्तीच्या फुलांचा मला गोडयतो वास सारवळ्या हरीची जागा हृदयात खास सारवळ्या हरीची जागा हृदयात खास भजनाचा ते हरी हरी ते मुखात भजनाला जाते हरी हरी ते मुखात तुळशीची माळ माझ्या शोभते गळ्यात तुळशीची माळ माझ्या शोभते गळ्यात भक्तीच्या फुलाचा मला गोडयतो वास भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास सावळ्या हरीची जागा हृदयात खास सावळ्या हरीची जागा हृदयात खास भक्तीच्या पूनाचा मला गोड येतो वास भक्तीच्या पूनाचा मला गोड येतो वास सावळ्या हरीची जागा हृदयात खास साबळ्या हरीची हृदयात खास पंढरीला जाते संगे आहे संत मेळा पंढरीला जाते संगे आहे संत मेळा चंद्रकाठी उभे चंद्रभागे काठी रंगे हरी सा सोहळा चंद्रभागे काठी रंगे हरीचा सोहळा भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास सावळ हरीची जागा हृदयात खास सावळ्या हरीची जागा हृदयात खास भक्तीच्या फुलाचा मामाला गोड येतो वास भक्तीच्या पोलाचा मामला गोड येतो वास सावळ्या हरीची जागा हृदयात खास सावळ्या हरीची जागा हृदयात खास असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद